लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस आदर्श आचारसंहिता काळात मद्याची तस्करी करणाऱ्या व्यक्तींच्या विरोधात राज्य उत्पादन शुल्क कळवण विभागाची कारवाई. लोकसभा निवडणूक आदर्श आचारसंहिता काळात सुरू असलेल्या रात्रीच्या गस्ती दरम्यान निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क कळवण विभागाच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार शशिकांत गर्जे, अधीक्षक नाशिक तांबारे, उपअधीक्षक नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली कळवण विभाग दिनांक दोन मे रोजी रात्री अकरा वाजेच्या दरम्यान पिंपळगाव वणी रोड, पिंपळगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे वाहन तपासणी सापळा रचून संशयित वाहन क्रमांक एम एच पंधरा जी व्ही शहाऐंशी बावीस ची तपासणी केली असता सदर वाहनांमध्ये भाताच्या भुशाच्या गोण्यांखाली देशी दारू टँगो पंच एकशे ऐंशी मिलीच्या एकूण चौदाशे चाळीस बाटल्या, तीन लाख सोळा हजार आठशेचा मद्यसाठा व चारचाकी वाहन असा एकूण रुपये दहा लाख सोळा हजार आठशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून गुन्हा नोंदविण्यात आला आहे. सदर कारवाईत किरण पवार, शहनवाज खान, रवींद्र भवर, गोकुळ डंबाळे, विशाल बागुल, सागर महाले या सहा इसमांवर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर कारवाई निरीक्षक चंद्रकांत पाटील, दुय्यम निरीक्षक कोंडे ढमरे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक शिंदे, दीपक आव्हाड, गोकुळ शिंदे, विलास कुवर, गोरख गरुड यांनी यशस्वीरित्या पार पाडली. NCN News साठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.